राज्यात दाखल होण्याआधीपासूनच वरुण राजा मराठवाड्यावर बरसतोय. आठही जिल्ह्यातल्या चौऱ्याहत्तर तालुक्यात चांगला पाऊस झालाय. पन्नासहून अधिक मंडळात तर अतिवृष्टी झाली आहे. विशेषतः कायम दुष्काळी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लातूर, बीड, उस्मानाबादवर तर पावसाची खास मर्जी झाली आहे. पाहुयात याच संदर्भातला माझाचा रिपोर्ट.
पाऊस पडला सर सर सर, घरी चला रे भर भर भर, पाऊस वाजे धडाम धुम, धावा धावा धोका धुम, धावता धावता गाठले घर, पडरे पावसा दिवसभर, पडरे पावसा चिडून चिडून, आईच्या खुशीत बसलो दडून.
मृग नक्षत्राच्या मुहूर्तावरती मराठवाड्यामध्ये एरवी मान्सून वरुण राजा कधीही प्रसन्न होत नाही, पण या वर्षीचं चित्रच भन्नाट आहे, भन्नाट आहे, मनाला असं प्रफुल्लित करणार आहे. अहो, मान्सूनच्या अगदी आगमनाच्या वेळेलाच इतका छान पाऊस पडलाय की हा जो धबधबा आहे, रामलिंगचा धबधबा आहे, ओसंडून वाहतोय. आनंद घेतायत मुलं या धबधब्याचा. आणि हा जो पाऊस आहे ना, हा मृग नक्षत्राच्या मुहूर्तावरती अतिशय भरभरून पडलाय. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पडला, लातूरमध्ये पडला, बीडमध्ये पडला. किती पाऊस पडावा, एकशे अडोतीस मिलीमीटर चोवीस तासामध्ये पाऊस पडलेला आहे. मस्त पाऊस आहे.
आम्हाला आजच कळलं पाणी आले बघायला.
आजच कळेल, लगेच आले धबधब्यात.
हा, आम्ही इथलेच आहेत ना, येडशीचे.
येडशीचे.
हा,
असं कधी झालं होतं का याच्या आधी की पाऊस पावसाळा सुरू झाला आणि लगेच?
नाही नाही नाही, या वर्षी झाले, आताच पहिल्यांदाच झाले.
यावेळेसच पहिल्यांदा झाले. कसा पडला पाऊस?
हम्म, छान पडलाय.
छान पडलाय. हा, काय म्हणले तुम्ही?
बऱ्याच दिवसां बऱ्याच दिवसानंतर असं झालेलं आहे. आता हे गेल्या श्रावण महिन्यामध्ये काहीच नव्हतं एवढा.
हा,
ह्या श्रावण आता श्रावण महिना याच्या आधीपासूनच चालू झालेला आहे पाऊस.
करेक्ट.
गेल्या वर्षी काय लोकांची उत्सुकता एवढी नव्हती.
हम्म.
ह्या वर्षी आता रामलिंग यात्रा एवढी मोठ्या प्रमाणात भरणार आहे की विचारू नका तुम्ही.
आणि पाऊस
पाऊस तर एक नंबर चालू आहे.
एक नंबरचा पाऊस सुरू आहे आणि सगळीकडे सुरू आहे. बघा ना, फोटो सेशन करतायत मंडळी. काय म्हणतो पाऊस?
छान वाटतंय, आनंदी वाटतंय. हो, छान वाटतंय. छान.
कुठून आले?
आम्ही तुळजापूरून आलो. हो.
जवळा. हा, कुठून आलात बाई?
वैराग, सोलापूर.
वैराग, सोलापूर जिल्ह्यातून आले ते.
हा,
आणि हा,
उस्मानाबाद जिल्ह्यातलंच आहोत.
जिल्ह्यातून आले.
हा,
पहिल्याच पावसात धबधबा भरून वाहिलाय.
हो, छान वाटलं.
छान वाटलं ना?
हा, हो, पडतो.
गेले चार पाच दिवस झाला चांगला पाऊस पडतोय. रोज पाऊस आहे.
हो, रोज.
होय, रोज पाऊस आहे.
हो, एक दोन दिवस आड करून पाऊस आहे. हा, होतील की आता.
पेरण्या होतील का? एन्जॉय करतायत मंडळी. दुष्काळी पट्ट्यामध्ये असं चित्र असणं ही फार मोठी गोष्ट आहे.
गोगलगाय आणि पावसाचं कसं नातं असतं, कुठं असतात हे किडे सगळे? जेव्हा पाऊस सुरू होतो ना तेव्हा ह्या गोगलगाय यायला लागतात. आणि हे बघा माझी मैत्रीण. अगं अगं ए ढमा इकडे, कसं वाटतं तुला ही गोगलगाय बघून?
मला एकदा भीती वाटते.
भीती वाटते हिला, भीती वाटते. ही कशी करते बघा, कशी करते. हा इकडे इकडे सफल इकडे.
नको नको.
तुम्हाला मृगाचा किडा आठवतो? तो मृगाचा जो किडा असतो ना तो कुठं असतो खरंच प्रश्न पडतो. आमच्या कोकणच्या रिपोर्टरने तो रिपोर्ट पाठवला, तुम्ही बघा एबीपी माझावरती. त्याचं सायंटिफिक नाव मला माहिती नाही, पण हे गोगलगाई बघा ना कुठं असतात त्या गोगलगाई. मी म्हटल्यासारखं हा बीड जिल्हा, लातूर जिल्हा, औरंगाबादचा काही भाग, जालन्याचा काही भाग, घनसावंगी, भोकरदन तालुका, औरंगाबादचा पैठण, मा पैठण आणि वैजापूर तालुका, बीड जिल्ह्यातला माजलगाव आणि आष्टी तालुका, लातूर जिल्ह्यातला अहमदपूर, रेणापूर, औसा, निलंगा, उदगीर तालुका, नांदेड जिल्ह्यातला धर्मापूर तालुका, परभणी जिल्ह्यातला सेलू तालुका, हिंगोली जिल्ह्यातला पूर्ण हिंगोली आणि परिसर सुंदर पाऊस पडलाय. म्हणजे मराठवाड्यामध्ये मान्सूनचं अतिशय दमदार, जसं कोकणात आगमन होतं तसं आगमन झालेलं आहे. मी एन्जॉय करतोय या, तुम्ही आनंद घ्या एबीपी माझावरती. कॅमेरामॅन काकासाहेब कांबळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP Majha, Ramling, Dhule Solapur highway.
तेव्हा आपल्या मराठवाड्यामध्ये मनसोक्त पाऊस बरसतोय. काल सरकारनं निर्णय दिला, त्यामुळे आनंद जो आहे शेतकऱ्यांचा तो निश्चितपणे द्विगुणित झालाय.